बोईसरमध्ये दिवसाढवळ्या फायरिंगचा थरार, अंगावर काटा आणणारी दृश्य आहेत. गणेश नगरमधील चतुर्भुज ज्वेलर्स दुकानात दोन दरोडेखोरांनी लुटीचा प्रयत्न केला. या संपूर्ण घटनेचा CCTV footage समोर आलाय. दरम्यान, पोलीस अधीक्षक यतीश देशमुख घटनास्थळी दाखल झाले असून आरोपींच्या शोधासाठी पोलिसांचे पथक कार्यरत आहे. त्यांची प्रतिक्रिया आपण पाहणार आहोत.
गणेशनगर या भागामध्ये चतुर्भुज ज्वेलर्स येथे आज 11 वाजून 30 मिनिटाच्या आसपास दोन अज्ञात आरोपितांनी टू व्हीलरवर येऊन ज्वेलरी शॉपमध्ये एंट्री करून फायर आर्मसोबत म्हणजे बंदूक एक अग्निशस्त्राच्या द्वारे त्यांनी फायरिंग करून त्यातील काही इमिटेशन ज्वेलरी ही म्हणजे रॉबरी करून घेऊन गेल्याची घटना समोर आली. घटनेची माहिती मिळताच त्वरित बोईसर पोलीस स्टेशनचा स्टाफ, DB team, LCB तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनास्थळी रवाना करण्यात आलं. घटनास्थळी एक बंदुकीचा एक गावठी कट्ट्याचा एक राऊंड फायर झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे आणि आरोपी पळून जात असताना त्यांची बंदूकही आपल्याला घटनास्थळी मिळून आलेली आहे आणि आता फॉरेन्सिक टीम पण रवाना झालेली आहे, फिंगरप्रिंट पण स्पॉटवर आलेली आहे. तर आपला पुढील तपास सुरू आहे आणि लवकरात लवकर आरोपींना पकडण्यात येईल.